जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तर अशा पद्धतीने आता इथं स्नान चालू झालेलं आहे आणि लोकांनी आंघोळीला सुरुवात केलेली आहे. तुम्ही दूर दूरपर्यंत जिथं जिथं बघताल तिथपर्यंत हे जे लाईट लागलेले आहेत, हे प्रत्येक ज्या बाजूनी नदी येणार आहे ती प्रत्येक नदीला वेगळी लाईट आहे. आता इथं वेगळी लाईट दिसती पांढरी, इकडं तुम्हाला पिवळसर दिसती आणि जिथं मी थांबलोय तिकडं वेगळी लाईट आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे लाईटचं सुद्धा या ठिकाणी यांनी पूर्ण आणि भरपूर असा मोठा लाईटमुळे व्हिडिओ आपला व्यवस्थित येत नाही. जेवढं दूरवरपर्यंत बघताल तुम्ही तेवढी दूरपर्यंत लोक आहेत. या बोटीने आम्ही, ते पांढरी बोट आहे, त्या बोटीने आम्ही आतमध्ये जाऊन आंघोळ करून आलेलो आहे. तुम्ही म्हणता तू कुठे? मी पण आहे. मी आता साधू बनून इकडेच राहायचा विचार करतोय. मला पण जरा साधू बनायचं असं वाटतंय, जरा इकडेच राहू का मग, कसं काय? बघा सगळी लोकच लोक, किती बी तुम्ही बघताल तिकडं लोक आहेत, सगळीकडं लोकच. हे बघा. लय लोकं जाणार. आणि विशेष म्हणजे काय काय लोक नदीच्या कडेला झोपलेत. तुम्ही म्हणत असाल गार का लागत नाही, परंतु थंडीचा असा काही इथं प्रभाव नाहीये, थंडीचा काही प्रभाव नाही. मी आता गंगेच्या स्नान चालू आहे त्या ठिकाणी उभा आहे आणि गर्दी हळूहळू आता वाढत जाणार आहे. त्यासुद्धा सर्वांना परत पुन्हा एकदा जय शिवराय आणि तुमच्या सर्वांचं दुःख दूर हो हीच माता गंगेचरणी प्रार्थना. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. आपण आलेलो आहे उत्तर प्रदेशमध्ये आणि ज्या ठिकाणी कुंभमेळा भरलेला आहे त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी संगम आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे की संगमावरची परिस्थिती काय आहे ती तुम्ही पाहू शकता. ह्या पद्धतीने असं इथं संगमचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने संगमावरती बोटीने जाण्याचं आहे आणि मी ज्या ठिकाणी उभा राहिलो ते कॅमेरा थोडासा हलतोय, त्याचं कारण असं आहे की ते बोटचं असल्यामुळं. आणि आपण आता या ठिकाणी जे स्नान चालू होणार आहे ते संध्याकाळी चालू होतं आहे. रात्री काही लोक 12च्या नंतर नाही येणार आहेत, कारण उद्या जी अमावस्या आहे ती चालू होत आहे ती 7 वाजता होत आहे आणि अजून 7 वाजलेले नाही आहेत. तर तत्पूर्वी मी म्हणलं तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ पाठवावा. तर अशा पद्धतीने संगमावरती येण्या जाण्यासाठी बोटीचा उपयोग केला जात आहे.
आणि मी देखील या ठिकाणी उभा आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण संगमावरती येण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि संगमावरती आपण आलेलो आहे. तर तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओद्वारे तुम्ही गंगाचं दर्शन करा आणि तिथनंसुद्धा तुमची मनोकामना जी काय असेल ती पूर्णपणे तुम्ही मागू शकता. आणि मी तर म्हणेन की आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांचं या संगमेश्वरावरती अशी प्रार्थना करतो की महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना सुखाचं जीवन येऊ देत, सर्वांचं दुःख दूर होऊ देत, अशी मी माझ्या शिवाजी ननावरे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रार्थना करतो. तर तुम्ही पाहताय पूर्णपणे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी उभा आहे आणि पूर्ण हे हलती बोट तर असू द्या. तर तुम्हाला हे संगम दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे मी. तर या दिशेला सुद्धा असं इकडं पण भरपूर आहेत. आता आपण पण मध्यभागी पोहोचणार आहे, परंतु बाकीचे काही इथले नियम पण पाळावे लागतात, त्याच्यामुळे नियमांना आपण काहीच करू शकत नाही. सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.